तर नमस्कार मंडळी, बेसन पिठाच्या लाडूची मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघायचा. तर हे बघा, अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम मी बेसन पीठ घेतलं आहे. तर हे बेसन पीठ अगदी जाड आपण दळून घ्यायचं आहे. जाडच बेसन पीठ लागतं. तर अर्धा किलोची ही रेसिपी आहे आणि पाक किती प्रमाणात घ्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, हे बेसन पीठ अगदी चाळून घेतलं आहे आधी आणि त्याचा उंडासुद्धा बनवून घेतला आहे. तर 10 मिनटं उंडा तसाच ठेवून द्यायचा. नंतर हे असा छोट्या छोट्या पुऱ्या या ठिकाणी करून घेतल्या, कारण लाटायला अलगद सोप्या. तर ह्या ज्या पुऱ्या आहेत तर आपल्याला ह्या लाटून तळून या ठिकाणी घ्यायच्या आहेत, कारण ह्या तळून जे आपल्याला बेसन लाडू बनवायचे आहेत तर इकडे पुऱ्या तळून घेणं लागणार आहे. तर त्यासाठी हे बघा, मी एका कढईत तेलसुद्धा ठेवलं आहे. आपल्याकडे तूप असेल तर चालतं आणि तूप जर नसेल तर तेलातसुद्धा आपण ह्या पुऱ्या तळू शकतो. तर आपण नेहमीसारख्या जशा पुऱ्या तळतो तर त्याचप्रमाणे ह्या पुऱ्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर आता या ठिकाणी सुरू आहे माझ्या पुऱ्या तळणं बेसन लाडूसाठी. तर हे बघा, ह्या ज्या पुऱ्या आपण तळून घेतल्या होत्या तर त्या पुऱ्या गरम गरमच तिकडे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. हे जर पुऱ्या जर वाळल्या तर तिकडे कडक होतात त्या, त्यामुळे अगदी गरम गरमच असतानाच याचे असे तुकडे तुकडे छोटे छोटे करून घ्यायचे आहे. आणि नंतर आपल्याला हे जे तुकडे आहेत तर हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. त्यामुळे मी पूर्ण या ठिकाणी जे 500 ग्राम बेसन घेतलं होतं तर त्याच्या पुऱ्या तळून घेतल्या, तर त्याचे हे असे तुकडे तुकडे करून ठेवले आहे. आणि आता काढणार आहे हे मिक्सरवर. तर मिक्सरवर सुद्धा कसं काढायचं तर हे बघा, जे आपण बारीक एकदम बारीक आपल्याला मिक्सरवर हे फिरून घ्यायचं आहे. तर हे जे फिरून घेतल्यानंतर बघा, एकदम रव्यासारखा आपला रवेदार असा दाणा या ठिकाणी बनणार आहे. तर असंच आता आपण सुद्धा मिक्सरवर बारीकच हे काढून घ्यायचं. खूप छान असं हे माझं इकडे बॅटर तयार झालं आहे आणि आता बनवायचा आहे पाक. तर यासाठी मी एक ग्लास म्हणजे 250 ग्राम पाणी घेतलं आहे. त्यासाठी दीडपट साखर घ्यायची आहे, म्हणजे 750 ग्राम साखर घ्यायची आहे, कारण हे लाडू फिके चांगले लागत नाही, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे दीडपट आपल्याला घ्यायचं आहे. आणि पाक करायच्या वेळेस एक ट्रिक्स मात्र या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की पाक हा अगदी घट्ट बनला पाहिजे आणि पाण्यात घेऊन आपल्याला अशी गोळी त्या ठिकाणी बनवायची आहे, नाहीतर आपले बेसन लाडू व्यवस्थित होणार नाही. ही काळजी या ठिकाणी घ्यावी लागते. भरपूरच महिलांचं काय होतं की बेसन लाडू बनवताना पाक जर ढिल्ला राहिला तर अगदी चांगले लाडू या ठिकाणी बनत नाही, म्हणून पाक हा अगदी घट्ट या ठिकाणी घ्यायचा आहे आपल्याला बेसन लाडू बनवण्यासाठी. तर त्याच्यात मी थोडासा कलरसुद्धा यूज करणार आहे. तर हा जो आपला बुंदीचा कलर आहे तर तो या ठिकाणी मी यूज केला आहे थोडाफार. आणि विलायचीसुद्धा स्वादिष्ट असा आपल्याला लागण्यासाठी लाडू, तर त्याच्यात मी विलायचीसुद्धा टाकली आहे. तर अशा तऱ्हेनं आपला हा पाकसुद्धा असा बनला आहे. आणि हा गरम गरमच पाक आपण जे इकडे पुऱ्यांचं जे पुऱ्या होत्या तर त्या काढल्या होत्या मिक्सरवर, तर त्याच्यात आपण हा गरम गरमच या ठिकाणी पाकसुद्धा टाकायचा आहे. तर ते बघा, माझा पाकसुद्धा असा छान तयार झाला आहे ना. आता तो याच्यात टाकून एकदम मिक्स हे आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर जेव्हा हे असं पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर अगदी आपण ज्या असे रव्याचे लाडू बनवतो तसंच हे बॅटरसुद्धा आपलं बनणार आहे. तर खूप छान पद्धतीने इकडे मी मिक्ससुद्धा करून घेतलं आहे. आणि हे बघा, हे एकदम या ठिकाणी मिक्स झालं आहे आणि असंच हे 10 ते 15 मिनटंच या ठिकाणी ठेवावं लागणार आहे आणि 15 मिनटातच आपल्याला आता लाडूसुद्धा बनवायचे आहे. तर अगदी सोप्या आणि सरळ पद्धतीनं ही जी रेसिपी मी लाडूची सांगितली आहे तर नक्कीच उद्या रक्षाबंधनसाठी आपण ही बनवायची आहे. तर असे सुंदर आणि छान असे लाडूसुद्धा बनले आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तर नक्कीच कमेंटमध्ये प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की आपण हे बेसन पिठाचे ज्याप्रमाणे मी रेसिपी सांगितली त्याप्रमाणे लाडू करून बघा, खूप सुंदर आणि छान असे लाडू तुमचे बनतील. धन्यवाद.